महाराष्ट्र, जय श्री राम भाई और बहनों, जो कि आज से अपनी ब्लॉगिंग चालू हो गई है। अभी अपनी साइकिल इधर तैयार कर रखी है और अभी मैं इस दुकान में रुका था जो कि स्टील की दुकान है, जो कि ये देहरादून रोड पे है। और मैं ऐसे अभी निकल पड़ रहा हूँ और ऐसी दुकानें देख सकते हो। और जो कि ये मेरे पीछे ये दुकान है, ये पहले कैसे था जो कि लकड़ी के दरवाजे बनते थे और अभी जो कि रखा है ना, इसे दरवाजे बनते, जो जो अपना काम होगा, जो कि जिसको स्टेज बनाना है स्टेज भी बन सकते इसे। तो जो कि पहले लकड़ी का तो बनाते थे, अभी जो कि एंगल बिंगल तो ये बनते रहता है फ़िलहाल, पर जो पतरे का शेड भी बनता है इसे, सब सब टोटल आप खेत में भी बना सकते हैं इसे। जिसको घर बनाना है खेत में वो घर भी बना सकता है इसे, सब काम चीज़ होती है इसे। तो ये बोले तो सौ से ज़्यादा किलो के ऊपर वजन है इसका। मैं कल हिला रहा था इसे, मेरे को लगा हिल पाएगा है, पर ये तो सौ से ज़्यादा किलो वजन है इसका। तो फिलहाल कुछ दिक्कत नहीं। तो ऐसे दुकान में अपन रुके थे और उसमें बाद में अपना स्टील का भी ये स्टील भी मिल जाते इधर, सब मिलता है। जो चीज़ बाकी नहीं मिलती किधर, वो चीज़ इधर ही मिलती है। अभी वो भी दुकान, जो ये दुकान नहीं है, वेल्स होलसेल व्यापारी दुकान है, जो कि कुछ कुछ दुकानें रहते हैं। अभी देखो जो कि वो सामने जो गाड़ी आई है वो भी डायरेक्ट लेने के लिए आई है, जो कि उस गाड़ी में भर के अभी वो लेके जाएंगे। ये गाड़ी फ़िलहाल अभी दस मिनट हो गए आ गई है। तो फिलहाल मैं भी अभी जाता हूँ ऐसे। और जो हमारे मैम है जो कि राइडर नैना बोल के, तो वो आर आने वाले हैं। मैं मोहित भैया को कॉल करके बोलता हूँ कि अभी का हो, मैं उनको लोकेशन और भेज के दूँगा, कुछ दिक्कत नहीं ऐसे। तो फिलहाल अभी मैं निकल पड़ता हूँ आगे, क्योंकि मेरे को भी देर हो रही है, जो कि हमारे गांव वाले आए जो कि इसमें हरिद्वार में, तो मैं भी जल्दी जल्दी से पटक से निकलता हूँ। और अपना जो ब्लॉग होगा शाम को पूरा एडिट करके मैं यूट्यूब चैनल को छोड़ूंगा, देखने को भूलना मत, यही बोलना चाहता हूँ। और शेवट को कमेंट में लिखो हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम। भावांनो बहिणीनो, सध्या मी आता हरिद्वारमध्ये आहे आणि जो की तुम्ही ही सायकल आणि हा चेहरा सगळ्या ठिकाणी बघितलाच असेल।
जय श्रीराम.
तर विषय असा झाला की मी हरिद्वारमध्ये होतो आणि त्यांनी हरिद्वारमध्ये मला येऊन कॉल केला, जे की भाऊ आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही कुठे आहे? तर मी त्यांना म्हणलो मी प्रॉपर आता हरिद्वारमध्ये आहे, तर नक्की मला कॉल करा, मी नक्की भेटतो। तर आता सध्या माझी आणि त्यांची भेट झालेली आहे। भाऊ काही दोन शब्द बोला आता या इकडून।
तर आता मला आहे ना जवळजवळ एकशे एकावन्न दिवस झाले आज, तर मी संपूर्ण ऑल इंडियाची यात्रा करत आहे. तर माझे सहा ज्योतिर्लिंग आणि दोन धाम कंप्लीट होऊन मी आता रामेश्वरमध्ये आलो आहे. तर पुढचं ज्योतिर्लिंग माझं केदारनाथ आहे. तर केदारनाथमध्ये तर मी लवकरच जाणार आहे आता. तर समाधान भाऊ तर आता केदारनाथला जाऊन आलेले आहेत, तर त्यांना भेटून पण एकदम भारी वाटलं. तर आपले संग काल एक नाशिकचे मामा पण आलेले आहेत, तर त्यांचं
हे काका आहे, ती त्यांची सायकल आणि आपल्या भाऊची सायकल जे की ॲकलेसवर यार. मला पण नशीब का मी ॲकलेस सायकलवर हिंडलेलो आहे. मला आज पण माझ्या सायकलची आठवण येते त्या घरी लावलेली ॲकलेसला बघून. तर काही विषय नाही, एवढं सांगतो. आणि आपण लवकरच म्हणजे दोन महिन्यामध्ये अजून महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहे. जय महाराष्ट्र, हर हर महा जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, सध्या मी आता आलेलो आहे हरिद्वारमध्ये. आणि हरिद्वारमध्ये आपल्याला जे की आपला कहार समाज, मित्र परिवार सगळे मला तीन ते चार दिवस झाले. आणि भाऊनी कॉल पण केला होता, त्यांनी मला नंबर तर मला भेटत नव्हता, पण मी घेतला नंबर आणि ते बोलले की आम्ही आता सध्या हरिद्वार रेल्वे स्टेशनला आम्ही चाललो घराकडं. तर मी त्यांना म्हणलो तुमच्यापाशी मी दोन तासामध्ये पोहोचतो. तर मी राईट आता दोन तास म्हणजे त्यांना एकची ट्रेन होती, मला सांगितलं त्यांनी एक वाजता ट्रेन आहे, पण मी त्यांना बोललो काय अडचण नाही, मी तुमच्यापाशी दोन तासात पोहोचतो. राईट मी दोन तासामध्ये हरिद्वारमध्ये पोहोचलेलो रेल्वे स्टेशनला. आणि बाकी काय असतील अण्णा दोन शब्द, हे काय पाच सहा जणांना एकतीस जणांचा ग्रुप आहे. तर काही विषय नाही, बाकी एवढंच की खंडमधून बाहेर निघतोय मी सध्या. ते योग असतं प्रत्येक म्हणजे नशीब योग ते सांगून येत नाही, कधी भेटतं कधी नाही. तर एवढंच सांगतो. आणि आता मी सध्या एक तर मुक्काम तर झाला तर होईल.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, सध्या मी आता आहे आपल्या हरिद्वारमध्ये, स्नान केलं आणि आता सध्या निघतोय मी जे की अयोध्येसाठी. अयोध्येला मला कमीत कमी पंधरा दिवस लागतील, कारण की रस्ता खालीवर चढ उतार येतच राहता. आणि आपल्याला जे की तुम्ही भरपूर दिवसापासून विचार करत असाल का शनी शिंगणापूरचा चेहरा कुठे आहे, तर हा चेहरा सध्या आता माझ्या शेजारी उभा आहे आणि पाठीमागं सायकल उभा आहे. तर भाऊ दोन शब्द काहीतरी बोला.
तर मित्रांनो, मी जवळजवळ एकशे एक पन्नास दिवस झाले, आज एकशे एक्कावन्न दिवस आहे. तर पूर्ण ऑल इंडियाची सायकल यात्रा करत आहे, ते पण ॲटलेस सायकलवर. तर मी आता तर सहा ज्योतिर्लिंग आणि दोन धाम कंप्लीट झालेले आहे. तर आता माझं पुढचं धाम बद्रीनाथ आहे. तर मी जवळजवळ चार ते पाच दिवस झाले हरिद्वारमध्ये थांबलेलो. तरी काका येणार होते, तर काका काकाला येण्यासाठी थांबलो होतो. बरं, आता काका मी दोघं संघ जाणार वरती केदारनाथला.
तर त- आज समाधान भाऊ भेटले, भारी वाटलं मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातला कोपरगावचा. तर मी पण शेड आपला शनी शिंगणापूरचा आहे. तर दोघं महाराष्ट्रामधले, तिघं महाराष्ट्रामधले आहेत आम्ही, तो काय अडचण नाही. असं सपोर्ट राहू दे, मराठी माणसाला सपोर्ट करा. मराठी माणूस एक ना एक दिवस वर जाणार आहे. चल.
तर अं, बाकी काही विषय नाही. बोलायला जो व्यक्ती अडकतो त्या पण राज्यात जाऊन द्या, कडकच बोलणार एवढंच सांगतो. आणि शेवटला कमेंट मध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय शिव, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, तर सध्या माझा यात्रेचा आजचा चौऱ्याहत्तरवा दिवस आहे आणि समोर बघू शकता, हरिद्वार इथून तेरा किलोमीटर आहे आणि हा पण हरिद्वारला रोड जातो, हा शॉर्टकट मार्ग आहे. तर आता बघू कुठून तरी जिथून शॉर्टकट पडेल तिथून निघून जाऊ आपण लवकरात लवकर हरिद्वारला. शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र.